बातमी कोल्हापुरातनं. कोल्हापूर लोकसभेची लढत तुल्यबळ होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र त्यात चुरस वाढवली आहे ती छत्रपती संभाजीराजेंनी केलेल्या एका विधानामुळे. पाहुयात एक रिपोर्ट.
कोल्हापूर लोकसभेच्या आखाड्यात महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण याची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे. त्यातच छत्रपती संभाजीराजे यांनी दोन हजार एकोणीसच्या जखमा विसरलो नसल्याचं वक्तव्य केलं. त्यामुळे या आखाड्यात आपणही असणार याचे सूतोवाच राजेंनी दिलेत. तर दुसरीकडे सतेज पाटलांनीही लोकसभेसाठी सरप्रायझिंग नाव असू शकतं असं म्हणत गुगली टाकली आहे.
जुन्या जखमा दोन हजारच्या नऊच्या जुन्या ज्या जखमा झाल्यात त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत, ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येतील.
इच्छुक असणारे त्या ठिकाणी त्यांच्यातलं नाव येऊ शकते, सरप्राईज एलिमेंट सुद्धा एखादा त्यामध्ये येऊ शकतो, सांगता येत नाही.
दोन नेत्यांची वक्तव्य पाहिल्यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची लढत तुल्यबळ होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. सध्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक प्रतिनिधित्व करतायत. त्यामुळे कोल्हापूरची जागा शिंदे गटाकडेच राहील हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र दुसरीकडे संभाजीराजे कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत नेमकं कोणाचं उट्ट काढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.